आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
नशामुक्त भारत अभियान अंतर्गत जिल्हा परिषद पालघर, समाज कल्याण विभाग, आरोग्य विभाग, सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय सतपाळा विरार यांचा मराठी विभाग आणि नशाबंदी मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने 10 डिसेंबर 2024 रोजी सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय सतपाळा विरार, जिल्हा पालघर इथं डॉ. बाबासाहेब आंबेडकर व्यसनाविरोधी पथनाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. सेंट जोसेफ महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्य डॉक्टर कविता अल्मेडा, उपप्राचार्य डॉक्टर सुभाष डिसोजा, राष्ट्रीय प्रशिक्षक समुपदेशक राष्ट्रपती पदक पुरस्कार विजेते बॉस्को डिसोजा, पथनाट्य मार्गदर्शक भरत भाले आणि नशाबंदी मंडळाचे पालघर जिल्हा समन्वयक Milind Patil यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. पालघर जिल्ह्यातील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेऊन व्यसनमुक्ती विषयावरती समस्या सांगत जास्तीत जास्त उपाययोजना मांडण्यावर भर दिला व त्यांची अंमलबजावणी करून व्यसनमुक्तीसाठी प्रयत्नशील राहण्याचा संदेश पालघरकरांना दिला. सदर स्पर्धेत प्रथम क्रमांक सेंट जोसेफ कनिष्ठ महाविद्यालय नंदाखाल व द्वितीय क्रमांक विवा महाविद्यालय विरार यांनी पटकावला. विशेष श्रेणी पुरस्कार सेंट जोसेफ कला आणि वाणिज्य महाविद्यालय सतपाळा विरार पश्चिम विरार यांना देण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक जगदीश संसारे यांनी केले, तर आभार सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर प्रसाद डाबरे यांनी आभार मानले. Milind Patil यांनी उपस्थितांना व्यसनमुक्तीची शपथ दिली.
नमस्कार, मी डॉक्टर कविता रॉबर्ट अल्मेडा, ज्ञानदीप मंडळ संचलित सेंट जोसेफ महाविद्यालय सतपाळा राजुरी या ठिकाणी प्रभारी प्राचार्य म्हणून कार्यरत आहे. आज 10 डिसेंबर 2024 ज्ञानदीप मंडळ संचलित सेंट जोसेफ महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य नशाबंदी मंडळ यांच्यावर सेंट जोसेफ महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने डॉ. बाबासाहेब आंबेडकर व्यसन विरोधी पथनाट्य स्पर्धा 2024 आयोजित करण्यात आलेली होती. त्या पथनाट्य स्पर्धेसाठी अनेक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि खरोखर विद्यार्थ्यांनी पथनाट्याच्या माध्यमातून नशाबंदी कशी करावी, व्यसनमुक्त व्हावं याविषयी पथनाट्याद्वारे आपला स्किल कौशल्य दाखवलेलं आहे आणि त्यामधून विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांच्या माध्यमातून समाजाला एक चांगला संदेश दिलेला आहे की नशामुक्ती होणं ही काळाची गरज आहे. आज आपण समाजात पाहतो की लहान लहान मुलं नशेच्या आहारी जात आहेत. आज आपण आधुनिक समाजामध्ये ह्या व्यसनाधीनतेला अनेक पद्धतीने सामोरे जात आहोत. विशेषतः तंत्रज्ञानाचा वापर करून या आधुनिक जगामध्ये विद्यार्थी नशेच्या आहारी जात आहेत. आपले मित्र, अनेक प्रकारचे आपले सवंगडी आणि ह्या सगळ्यांच्या माध्यमातून विद्यार्थी आज नशा करत आहेत आणि त्याचा त्यांच्या वैयक्तिक जीवनावर आणि त्यांच्या कौटुंबिक जीवनावर विपरीत परिणाम होत आहे. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुम्ही आपल्या स्वतःवर नियंत्रण ठेवायला शिकलात तर ह्या वाईट गोष्टीपासून स्वतःला वाचवू शकता. ह्या वयामध्ये तुम्हाला चांगलं घडायचं आहे, आपलं करिअर चांगलं करायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टीमुळे आपलं आयुष्य बिघडवायचं नाहीये, तर आपलं आयुष्य घडवायचं आहे. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुम्ही खूप प्रगती करायची आहे, यश गाठायचं आहे आणि त्यासाठी ह्या सर्व नशा करणाऱ्या गोष्टीपासून स्वतःला तुम्ही वाचवायचं आहे आणि स्वतःला मुक्त करायचं आहे. माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, तुम्ही स्वतःला ह्या सर्व वाईट गोष्टीपासून, नशेपासून दूर ठेवा आणि आपल्या स्वतःच्या करिअरकडे लक्ष द्या, अशी मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करत आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.